विद्यार्थी मित्रांनो, आज 26 जानेवारी, आपणा सर्वांना प्रजासत्ताक खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी भारतीय राज्यघटना लागू झाली आणि तुम्हा आम्हाला सर्वांना आपले न्याय मिळाले, हक्क मिळाले, अधिकार मिळाले, सोबत मिळाले कर्तव्यसुद्धा. म्हणून या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आपण म्हटलं होतं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये कार्यरत असलेल्या 1,10,000 विद्यार्थ्यांनी शिफारस पत्र भरून घ्यायचं आहे. परंतु या शिफारस पत्राच्या मध्ये तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले होते आणि सोबतच काही यूट्यूब चॅनल्स आहेत, म्हणजे आता मी त्यांचं नावसुद्धा सांगतो, Snehanil YouTube channel art of teaching यांचा मी एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण होईल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही स्पष्टता दिलेली नाही आहे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये त्यांनी असे प्रश्न विचारलेले आहेत की हे पत्र लिहून काय फायदा आहे, शिफारस पत्रामुळे काय होईल, पगार आपली कोण करेल, हे प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनामधले जे प्रश्न ते त्यांच्या मनामधले जे प्रश्न आहेत तर मी तो त्यांचं उत्तर देतो आणि तुमच्या मनामधले जे प्रश्न होते की हे पत्र कोणी लिहायचं, शिफारस पत्र कोणी लिहायचं, कोणाला लिहायचं, कशासाठी लिहायचं, कार्यकाळ वाढेल का, पगार कोण करेल आणि GR निघेल का, ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त त्या ठिकाणी व्यवस्थित हा व्हिडिओ बघा. आणि म्हणून मी विद्यार्थ्यांना सांगत असतो की मी जी मेसेज ड्राफ्ट केलेला होता त्याच्या सूचना तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी राहणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे की पत्र कोणी लिहायचं, शिफारस पत्र लिहिण्याची आवश्यकता काय आहे, मी ते आधी सांगतो, म्हणजे जेणेकरून त्या ठिकाणी या शिफारस पत्राची काय आवश्यकता आहे ती तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, बघा यांनी काय म्हटलेलं आहे, मुद्दा क्रमांक 4.5. हे जे यूट्यूब चॅनल आहेत ना ते आंदोलनाला सुद्धा आले नव्हते, प्रशिक्षणार्थी कदाचित ते असू शकतात. मी मुद्दा क्रमांक 4.5 सांगतो. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर उमेदवारांना, माफ करा, या योजनेच्या प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर उमेदवार संबंधित उद्योग अथवा आस्थापना यांना योग्य वाटल्यास, पुन्हा एकदा सांगतो, संबंधित उद्योग अथवा आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेईल, अशा प्रकारचा तो मुद्दा 4.5 आहे. मग याच्यामध्ये काय स्पष्ट सांगितलेलं आहे की जर समजा विद्यार्थ्याला आणि आस्थापनेला, आस्थापना म्हणजे काय की ज्या ठिकाणी आपण काम करत आहोत ती आस्थापना, मग त्या दोघांना जर योग्य वाटत असेल आणि उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेईल, असं लिहिलेलं आहे. आणि मग दुसरा आता महत्त्वाचा प्रश्न की जे शिफारस पत्र आपण लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, ह्या झाकटपड्यांनी झाकल झुल्यांनी एकदा ते वाचा म्हणा आपण काय लिहिलेलं आहे. तर उगाच तुम्ही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करू नका. शिफारस पत्र लिहायला पैसे लागत नाहीत, शिफारस पत्र लिहायला कोणाला लाख 2 लाख रुपये द्यावे लागत नाही, ते आस्थापना लिहिते, आस्थापनाच पाठवते, विद्यार्थ्यांना फक्त तेवढं लिहून घ्यायचं आहे. खर्च लागतो का त्याच्यासाठी काही?
मी तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे बघा, जे आपण शिफारस पत्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये काय मुद्दा लिहिलेला आहे की उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत आपल्याकडून आमच्या आस्थापनेमध्ये कुमारी किंवा कुमार किंवा जो कोणी श्री सौ असेल तो याला अथवा हिला प्रशिक्षणार्थी म्हणून 6 महिन्याकरता नियुक्ती देण्यात आली होती. किती महिन्यासाठी? 6 महिन्यासाठी नियुक्ती देण्यात आलेली होती. काय म्हणून? प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती देण्यात आलेली होती. परंतु त्या प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. आपण स्पष्ट नमूद केलं त्याच्यामध्ये की बा प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. पुढे बघा काय लिहिलेलं आहे, सदर आस्थापनेमध्ये असताना दिलेली कामे तो अथवा ती व्यवस्थितरित्या पार पाडत असे असं निदर्शनास आलेलं आहे. म्हणजे बा त्यानं अतिशय चांगलं काम केलेलं आहे असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे. पुढे काय लिहिलेलं आहे बघा, व त्याची वर्तवणूक सुद्धा नम्रतापूर्ण होती. म्हणजे चांगलं काम केलेलं आहे त्यानं, बरोबर आहे. हे कोण लिहून देऊन राहिलं? आस्थापना लिहून देऊन राहिली. तरी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या GR मध्ये मेन्शन असलेल्या मुद्दा क्रमांक 4.5 बघा काय म्हटलेलं आहे किंवा GR मध्ये मेन्शन असलेला मुद्दा क्रमांक 4.5. आता मुद्दा क्रमांक 4.5 काय आहे की आस्थापना आणि उद्योग निर्णय घेऊ शकतात. मग यांनी तसंच लिहिलं ना, ह्याच्यात काय चुकीचं लिहिलं का, याच्यामध्ये फसवणारं लिहिलं का काही? मग ते काय म्हणतात की मुद्दा क्रमांक 4.5 आणि कौशल्य विकास विभागाच्या उपायुक्त यांच्या म्हणण्यानुसार आमच्या आस्थापनेमध्ये सदर प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ वाढवून पुन्हा नियुक्ती देऊन रुजू आदेश मंजूर करावे. आणि यासोबत एक महत्त्वाचा शब्द लिहिलेला आहे जो कदाचित हा GR वाचणाऱ्यांनी थोडीशी घाई केली. काय शब्द लिहिलेला आहे त्याच्यामध्ये की बा आमच्या आस्थापनेमध्ये मनुष्यबळाच्या आवश्यकतेचा विचार केला तर, याचा अर्थ काय आहे की त्यांना आवश्यकता आहे मनुष्यबळाची. मग मनुष्यबळाची जर आवश्यकता असेल तर कोणती आस्थापना शिफारस करू शकत नाही सांगा मला. आता जर समजा तुमच्या आस्थापनेमध्ये लोक नसतील आणि मग तुम्हाला दुसरे लोक घ्यायचे आहेत, मग याच्या ठिकाणी हे काय म्हणून राहिले की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधल्या विद्यार्थ्यांनी चांगलं काम केलं, त्याची वागणूक चांगली होती, त्याने अतिशय चांगलं काम केलेलं आहे, म्हणून या विद्यार्थ्याला रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला अधिकार द्यावे. असं कोण लिहित आहे? आस्थापना लिहून राहिली. कोणाला लिहून राहिली? कौशल्य विभागाला लिहून राहिली. मग याच्यामध्ये तुमच्या पोटामध्ये काय दुखत आहे? पगार कोण करल? अरे कोण करल म्हणजे आस्थापना करल. मनुष्यबळाची आवश्यकता जर लक्षात घेईल, आता जर समजा कुठलाही शासकीय अधिकारी तुम्हाला जर त्या ठिकाणी देत आहे, म्हणत आहे की बा मी तुला रोजगार देतो किंवा तू चांगलं काम केलेलं आहे, तुझ्या रोजगाराच्या दृष्टिकोनातून तयारी घेतो, तर मग साहजिकच ना मुख्याध्यापक असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, जिल्हा ग्रंथालय असेल, कुठलीही आस्थापना असू द्या विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी आस्थापना पगार करेल अथवा त्या संबंधीचे दिशानिर्देश हे कोण देईल? रोजगार कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग देईल.
मला ह्या प्रश्न विचारायचा आहे ज्यांनी चुकीचा संभ्रम या ठिकाणी पसरवलेला आहे. शिफारस पत्र कोणीही देऊ शकतं, कुणालाही देऊ शकतं. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, त्यांनी असं म्हटलं का आस्थापनेमध्ये आमच्या मनुष्यबळाचा जर विचार केला तर सदर विद्यार्थ्याचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा. त्यांनी स्पष्ट नमूद केलं की प्रशिक्षणार्थीचा जो प्रशिक्षणाचा कार्यकाळ आहे तो संपत आहे आणि आमच्याकडे मनुष्यबळाची आवश्यकता आहे, म्हणून या सदर विद्यार्थ्याला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून याला मार्ग द्या. मग हे म्हणणं काय चुकीचं आहे आस्थापनेचं? तो शिफारस पत्र कुठल्याही पद्धतीचं चुकीचं नाही आहे. एक शिफारस पसताना मी जर तुम्हाला म्हणत असेल की 2 वेळा वाचा, तर ते मी किती वेळा वाचलं असेल हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, चुकीचं मार्गदर्शन तुम्हाला कधीच होणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही चुकीचं त्या ठिकाणी मार्गदर्शन करतो, आमच्या व्हिडिओला त्या ठिकाणी चॅनलला ब्लॉक मारून टाका, एकही व्हिडिओ आमचा तुम्हाला दिसता कामा नाही. परंतु आझाद मैदानावरती जे मुलं होते त्यांना माहिती आहे, मी त्यावेळेस सुद्धा म्हटलं होतं की शासनाचा GR इतका सहजासहजी निघणं शक्य नाही. आणि मला सांगा बरं, जे लोक म्हणत आहेत की 1,10,000 विद्यार्थ्यांना खरंच त्या ठिकाणी जॉबची आवश्यकता आहे, मग ते आले होते का आझाद मैदानावरती? जे मुलं येऊ नव्हते शकले त्यांनी काय केले, आपले पदरमोडचे 100, 200, 300, 500 रुपये जे होते ते जाणाऱ्या विद्यार्थ्यांना दिले होते. आणि काही काही विद्यार्थी तर असे आहेत की ज्यांना माहीतच नाही आपली आस्थापना कोणती आहे, जे कधी गेलेच नाहीत, जे फक्त शिफारशीमुळे लागले. मग अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी परमनंट करतील का आस्थापना? ज्या विद्यार्थ्यांना खरंच आवश्यकता आहे, मी तुम्हाला 100% सांगतो मुलांना की तुमची आस्थापना तुम्हाला लिहून देतेच. अनेक विद्यार्थी मला कॉल मेसेज करून सांगतात की सर, माझ्या आस्थापनेने सांगितलेलं आहे की तुम्ही अतिशय चांगलं काम केलेलं आहे, मी लिहून देतो. शिफारस कोणीही कोणाचीही करू शकतं, कोण नाही करत शिफारस? राष्ट्रपती त्यांच्या शिफारसीने सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती करतात, मग त्याच्यासाठी शिफारस लागते. पंतप्रधान अनेक जे समिती असतात त्याच्या सचिवांची नियुक्ती प्रधानमंत्र्यांच्या शिफारसीने होते. महाराष्ट्रामधल्या कुलपतींची निवड अर्थातच कुलगुरूंची निवड ही त्या ठिकाणी कुलपती नाही, कुलगुरूंची निवड राज्यपालांच्या शिफारशीने होते. अरे काय तुम्ही सांगता राव, म्हणजे मला कळत नाही की आपण एवढे शिकलेले आहोत, हुशार माणसं आहोत, आपल्याला GRचा कळीचा एक एक मुद्दा त्या ठिकाणी लक्षात यायला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण युट्यूब चॅनलवरती एखादा व्हिडिओ टाकत आहे तर त्यावेळेस विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होईल असं काही नाही. मी तो व्हिडिओ सुद्धा टाकला, त्याच्यानंतर व्हिडिओ सुद्धा टाकला की बा कोणाला आस्थापनेकडून पत्र लिहून घ्यायचं आहे. मी मुलांना सांगितलं तुम्ही स्वतः पत्र घेऊन जाऊ नका, पोस्टाने पाठवा. पोस्टाने पाठवणार त्याच्यावरती काय करायचं आहे, अरे बाबा तुझ्या मागण्या चुकीचं आहे, कार्यकाळ मिळेल, कार्यकाळ वाढून मिळेल का, एवढंच बघा. आपण तेच बघून राहिलो ना, आपण चुकीच्या मागण्या नाही करून राहिलो किंवा ज्या ठिकाणी मुलं सध्या कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांचा कार्यकाळ वाढेल. आणि मी तुम्हाला एक शब्द देतो विद्यार्थी मित्रांनो की ज्या विद्यार्थ्याचं हे शिफारस पत्र मी त्या दिवशी त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं की या विद्यार्थ्याला शिफारस पत्र दिलेलं आहे, मी तुम्हाला 100% सांगतो विद्यार्थी मित्रांनो ते काम होईल म्हणजे होईल. ठीक आहे का, मी त्यांच्याच मागे आहे सध्या आणि हरिभाऊ राठोड यांच्याशी सुद्धा बोलणं झालं या विषयावरती. आणि 100 आता बघा, शिफारस केल्याच्या नंतर वेतनाचा प्रश्न निर्माण होतो व वेतन कोण करणार हा महत्वाचा प्रश्न आहे का नाही. पण शिफारस करणं काय चुकीचं आहे? जर समजा एखाद्या आस्थापनेने, समजा आता मला मनुष्यबळ आवश्यक आहे, ग्रामपंचायतला मनुष्यबळ आवश्यकता आहे ग्रामपंचायतने जर ते पाठवलं तर त्या संदर्भामध्ये ग्रामपंचायत कोणाशी लिंक असते? पंचायत समितीला. पंचायत समिती कोणाला लिंक असते? जिल्हा परिषदेला. आणि जिल्हा परिषदेकडे स्वतःच्या मनुष्यबळावरती खर्च करण्यासाठी त्या ठिकाणी पैसा असतो, निधी असतो. कुठल्याही विभागाला स्वतःकडे जर मनुष्यबळाची आवश्यकता असेल तर त्याच्यासाठी खर्च करण्यासाठी त्यांच्याकडे निधीची उपलब्धता असते. आणि मी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगतो की जर तो तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचा असेल तर तुम्ही एकदा त्या ठिकाणी कुठला GR वाचायचा आहे, तर अंशकालीन कर्मचाऱ्यांचा पदवीधरांचा GR वाचायचा आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेला आहे. आणि तशाच प्रकारचा GR आपण आपल्या सुद्धा कौशल्य रोजगार व नाविन्यता विभागाकडून मागण्याचा प्रयत्न करत आहोत. ठीक आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, की जर समजा आपल्या विभागाने असं काढलं पत्र की जर समजा एखाद्या आस्थापनेमध्ये मनुष्यबळाची आवश्यकता असेल, या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मध्ये प्रशिक्षण केलेल्या विद्यार्थ्यांची निवड आस्थापना करू शकते, अशा पद्धतीचं एक शिफारस देणारा पत्र तसंच GR जर आपल्याला शासनाकडून मिळाला तर खूप चांगलं होईल. आणि त्याचाच म्हणून फायदा तुम्हाला सांगतो मी, अंशकालीन विद्यार्थ्यांना परमनंट नियुक्ती मिळालेली आहे, त्याची बातमी तुमच्या ग्रुपवरती आलेली असेल. त्यामुळे जे कोणते विद्यार्थी त्या आता बघा शिफारस पत्र द्यायला तयार आहेत, पण वेतन कोण करेल हा जर प्रश्न आहे की नाही, तर त्याच्या संबंधीच्या सूचना आहेत तर ते रोजगार कौशल्य रोजगार नाविन्यता व उद्योजकता विभाग त्या ठिकाणी आस्थापनेला देईल. मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो की जर त्या ठिकाणी आस्थापनेला आवश्यकता असली तर त्या आस्थापनाच तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन करून घेतील. यापूर्वी सुद्धा अनेक आस्थापनांमध्ये कंत्राटी भरतीवरती शिक्षक असतील किंवा जे रोजगार असतील, मनुष्यबळ असतील, तर त्यांना जॉब देण्याचा प्रयत्न झालेला आहे. ते तुमच्या आजूबाजूला मुलं बघा, ते करतात सुद्धा. मग त्यांची पगार कोण करतं? समजा एखादा विद्यार्थी पंचायत समितीमध्ये असेल तर त्यांचा पगार कोण करतं? सार्वजनिक बांधकाम विभाग करते का नाही? सार्वजनिक बांधकाम विभागामधले विद्यार्थी त्या ठिकाणी त्याही आस्थापना त्यांचे पगार करते आणि पंचायत समितीमधल्या विद्यार्थ्यांचा पगार हा पंचायत समिती करते. त्यामुळे तुमची पगाराचं टेन्शन घेऊ नका. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की बा पगार कोण करेल किंवा काय होईल, तर मी तुम्हाला स्पष्ट विद्यार्थी सांगतो की कार्यकाळ वाढवून देण्याच्या संदर्भामधला GR जोपर्यंत आपले शिफारस पत्र जाणार नाही तोपर्यंत ते काही होणार नाही. उपायुक्त सुद्धा म्हणालेले आहेत तसं, उपायुक्तांनी स्पष्ट सांगितलेलं आहे किंवा त्या आता कोण बोललं याच्या संदर्भामध्ये, उपायुक्त त्या ठिकाणी लातूरचे विद्यार्थी होते, त्यांनी बोलले ते. ठीक आहे, मी जे काही सांगत आहे ते ऑफिशियल रेकॉर्डवरती सांगत आहे की त्या ठिकाणी उपायुक्तांशी बोलणं झालं. आता समजा मी जर तुम्हाला म्हटलं की बा शिफारस पत्र द्या, तर शिफारस पत्र काढायला आपल्याला कोणता खर्च येऊन राहिला मुलांना मला सांगा. शिफारस पत्र जर आपण लिहून दिलं, उद्या जर समजा आपला कार्यकाळ संपला नाही तरी आपण घरी चाललो की नाही, शासनाचा GR निघून राहिला का सध्या? नाही निघून राहिला. मग आपण आहोत त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण आपल्या दिवसामधील 6 तास 8 तास खर्च करून राहिलो, त्या अधिकाऱ्यांशी एकदा बोलायचं आहे की साहेब हे बघा अशा पद्धतीने मुलं लिहून देत आहेत, तुम्हाला जर माझं काम योग्य वाटत असेल तर अशा प्रकारचं एक शिफारस पत्र आपण द्यावं, ही माझी आपल्याला विनंती आहे. मग ते काय करतील, त्या ठिकाणी ऑफिसमधून ते घेतील ते पत्र, त्याच्यावरती लिहितील, 5 रुपयाच्या लिफाफ्यामध्ये टाकतील आणि पोस्टाने पाठवतील. मग याच्यामध्ये कोणता खर्च लागून राहिला?
माझं काय म्हणणं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे बघा त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब यांचा सुद्धा व्हिडिओ आलेला आहे, ते सुद्धा सकारात्मक होते. वेळेवरती म्हणजे बा लग्न करायचं, लग्न करायचं, लग्न करायचं. मग एक मुलगा टेन्शन घेऊन आला, म्हणले बाबा मुलगी कोण देईल, मग मंडप कधी टाकायचा. अरे हे काय प्रश्न आहेत का? ज्या ठिकाणी लग्न करायचा विचार जर मनामध्ये आला असेल तर 100% मुलगी भेटेलच, लग्न होईलच. म्हणजे मग नाही, मग जर मग तर, हे जर तर प्रश्न नाही आहे इथं. शिफारस पत्र कोणीही देऊ शकतं. आस्थापनेला द्यायला त्या ठिकाणी मुद्दा क्रमांक 4.5 आहे, त्याच्यावरती तुम्ही सांगा की सर आपल्या इथे नाहीतरी मनुष्यबळाची आवश्यकता आहे. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, आता समजा तुम्ही उदाहरण म्हणून मी शिक्षक म्हणून उदाहरण देतो की जर समजा आता एखादा विद्यार्थी फेब्रुवारी महिन्यामध्ये घरी जात असेल तर मार्च आणि एप्रिलमध्ये त्याची परीक्षा असते, त्याचा रिझल्ट असते, त्या विद्यार्थ्यांची तयारी कोण करून घेईल? आणि जे येणारे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांची भरती कधी होईल? अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर. म्हणजे मग 2 महिने या विद्यार्थ्यांनी काय करायचं, त्यांचं त्याच्यामध्ये नुकसान नाही का? त्याच्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये शासनाच्या सूचनेनुसार नवीन शैक्षणिक सत्र सुरू होत आहे. मग हे प्रत्येक आस्थापनेमध्ये वेगवेगळे घटक आहेत, वेगवेगळे निकष आहेत. हे विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी जर तुम्हाला कार्यकाळ वाढवून घ्यायचा असेल तर निगेटिव्ह गोष्टींकडे लक्ष देऊ नका. हे तुम्हाला स्पष्ट सांगतो, शिफारस पत्र काढण्यासाठी तुम्हाला खर्च लागत नाही. शिफारस करण्यासाठी तुमचे गोड शब्द जर आस्थापनेच्या प्रमुखांपर्यंत पोहोचले तर ते 100% लिहून देतात. ज्यांना लिहून घ्यायचं ते लिहून घेऊ शकतात. ज्यांना निगेटिव्ह कमेंटमध्ये अडकून पडायचं आहे ते निगेटिव्ह कमेंटमध्ये तुम्ही अडकून पडा, त्याच्यामध्ये काही एक शंका नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात की आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आणि आपल्या मनामध्ये जर संभ्रम करत जर कोणी निर्माण करत असेल तर त्यांना खुशाल संभ्रम निर्माण करू द्या. जर तुम्हाला वाटत असेल की आमचा कार्यकाळ वाढणार नाही तर त्या ठिकाणी आपण थंड बसलो तरी सुद्धा काही हरकत नाही. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. परंतु मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट घेण्याचा विषय सुरू आहे. 28 तारखेला यवतमाळला सुद्धा येत आहेत. आपण पालकमंत्र्यांच्या प्रत्येक ज्या ज्या स्तरावरून आपल्याला आवाज उचलता येईल त्या सर्व स्तरावरून आपण आवाज उचलत आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, GRच्या संदर्भामध्ये मी आझाद मैदानावरती सुद्धा सांगितलं होतं, पुन्हा एकदा सांगतो. GRच्या संदर्भामध्ये काय महत्त्वाचा विषय की त्या ठिकाणी जर GR काढायचा असेल तर साधारणतः 1600 कोटी रुपये हा माझा अंदाज आहे. आणि आम्ही लातूरचे एक विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की साधारणतः 2000 कोटी रुपयांचा खर्च येईल सर. मग 2000 कोटी रुपयांचा खर्च सध्या शासन करू शकतं का? अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्याची तरतूद होईल, बरोबर आहे की नाही? मग त्याच्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहे ना. GR म्हणजे आज कसा काढता येईल? मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्याच्यापूर्वी त्या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्यांची चर्चा व्हायला पाहिजे. मग त्याच्यानंतर तो विषय कॅबिनेटमध्ये असतो. कॅबिनेटमध्ये बसल्याच्या नंतर कॅबिनेट त्याच्यावर विचार करते. कॅबिनेटमध्ये जर तो ठराव मंजूर झाला, त्याला वित्त विभागाची मान्यता असली तर त्या ठिकाणी GR निघत असतो. GR निघणं म्हणजे मॅगी बनवण्यासारखं सोपं काम नाही. मी सर्व विद्यार्थी मित्रांना सांगतो, GR बनवणं म्हणजे मॅगी बनवण्यासारखं सोपं काम नाही. त्यामुळं आपले जे शिफारस पत्र आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चांगलं काम केलेलं आहे किमान त्यांची तर पत्र रोजगार कौशल्य नाविन्यता विभागाला पोहोचू द्या, त्यांना माहीत तर होऊ द्या की विद्यार्थ्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांना निश्चित त्या ठिकाणी फायदा होईल. त्यामुळं पगार कोण काढेल याचा तुम्ही काळजी करू नका. पगार एकतर आस्थापना करेल किंवा आपल्या विभागाचं पत्र त्या ठिकाणी निघेल, परंतु शिफारस पत्र काढायला तुम्हाला कुठलाही खर्च येत नाही.
त्याच्यामुळे तेवढा तो मॅटर आहे, तेवढा मसुदा आहे, तेवढा टाईप करून घ्या. निश्चितच आपल्या मागण्यांना त्या ठिकाणी आपण काहीतरी पाठपुरावा करू शकतो की नाही बघा ह्या ठिकाणी आम्हाला आस्थापनेनं लिहून दिलेलं आहे की सर की आम्ही चांगलं काम केलेलं आहे, प्रशस्तीपत्रक तर मिळणारच आहे. जशी MSCITचं प्रमाणपत्र आहे ते सुद्धा प्रमाणपत्र आहे, आपलं सुद्धा अनुभव प्रमाणपत्र आहे, ते सुद्धा प्रशिक्षण प्रमाणपत्रच ना की बा यांनी संगणकीय ज्ञानाचं घेतलेलं आहे, संगणकीय ज्ञानाचा आत्मसात केलेला आहे, संगणकीय ज्ञान त्या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यामुळे सर्वांना विनंती आहे की याचा गांभीर्यानं विचार करावा. जसं MSCITचं सर्टिफिकेट नोकरीसाठी आवश्यक असतं तसंच हे सुद्धा सर्टिफिकेट शासनाने अनिवार्य करावं असं आपण GR करण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत आणि ते 100% होईल असं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद.